वडशिंगी शाळेचा नाविन्यपूर्ण उपक्रम, रोख रक्कम न देता विद्यार्थ्यांना दिले स्टडीज टेबल. जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी येथील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेमध्ये दिनांक सात फेब्रुवारी रोजी वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचा बक्षीस वितरण समारंभ घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष वकील खान, प्रमुख पाहुणे सरपंच शीतल वानखेडे, माजी सरपंच राम वानखेडे, उपाध्यक्ष पायल जाधव, प्रतिभा डांगे, स्वाती खोदरे, गीता ढगे, अनिल भगत, गणेश डांबरे, अमर भगत, शिवरतन दाते, मुख्याध्यापक विजय मासाळ होते. वडशिंगी शाळेमध्ये नेहमीच विद्यार्थ्यांना रोख रकमेऐवजी वस्तू स्वरूपात बक्षीस दिलं जातं. आज देखील शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना दर्जेदार गुणवत्ता असणारे तीनशे रुपये किमतीचे एकशे अडुसष्ट स्टडीज टेबल हे वितरण करण्यात आले. यामागे विद्यार्थ्यांना अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी आणि गुणवंत विद्यार्थी घडावेत हाच एकमेव उद्देश शाळेचा आहे. विशेष म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ज्या दात्यांनी विद्यार्थ्यांना रोख रूपात दान दिलं त्यांच्याच हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. माजी सरपंच राम वानखडे यांनी सर्वाधिक पाच हजार रुपये, गट विकास अधिकारी संदीप कुमार मोरे साहेब यांनी एकवीसशे रुपये पारितोषिक दिलं होतं. सर्व दात्यांनी सढळ हातांनी केलेल्या आर्थिक सहकार्यानं वडशिंगी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्टडी टेबल मिळाले. यामुळे विद्यार्थ्यांच्या निरागस चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय म्हासाळ तर सूत्रसंचालन श्रीकृष्ण भटकर तर आभार प्रदर्शन सारगंधर बांगर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक संतोष हिस्सल सर, सुनीता एनकर, वर्षा राजगुरे यांनी विशेष परिश्रम घेतले.